रस्ते संपतात, सुविधा थांबतात, अशा दुर्गम ठिकाणी महाडच्या डॉक्टरांनी दिली आरोग्यसेवा. सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्था महाड यांनी नुकतीच यंदाच्या पावसाळी मोहिमेत किल्ले रायगडाजवळील गुईरी डोंगरावर गिर्यारोहण मोहीम केली. मात्र ही केवळ एक गिरिभ्रमण मोहीम नव्हती, तर एका सामाजिक कार्याचा घेतलेला ध्यास होता. सह्याद्रीच्या हिरव्यागार कुशीत वसलेल्या या डोंगरावर पोहोचताच मोहिमेत सहभागी डॉक्टर असोसिएशन ऑफ महाडच्या वैद्यकीय पथकानं एक अनोखं पाऊल उचललं. त्यांनी या डोंगरावर वसलेल्या कचरेवाडी या दुर्गम गावात मोफत आरोग्य सेवा पुरवली. होय, जिथं रस्ते संपतात, सुविधा थांबतात, तिथं या डॉक्टरांनी आपल्या सामाजिक कर्तव्यानं मानवतेची मशाल पेटवली. या मोहिमेचा प्रवासही तितकाच थरारक होता. पथकाने महाड एम I D सीतून कुसगाव मार्गे धारे चाकोण गाव गाठलं. तिथून कच्च्या रस्त्यावरून सडेवाडीपर्यंत आणि मग खडतर पायवाटेवरून खडी चढाई करत वैद्यकीय साहित्य पाठीवर बांधून ते कचरेवाडीला पोहोचले. हा प्रवास सुमारे एक ते दीड तासांचा होता, पण प्रत्येक पावलात त्यांचा निर्धार मात्र दृढ होता. कचरेवाडी ही छोटीशी वस्ती, जिथे फक्त चार पाच कुटुंब राहतात. निसर्गरम्य पण साधन सुविधांपासून कोसो दूर अशा या गावात डॉक्टर सोनिया नगरकर, डॉक्टर राजीव तलवार, डॉक्टर सायली तलवार, डॉक्टर अश्विनी काटकर बनसोडे आणि मदतनीस जागृती खराडे यांच्या वैद्यकीय पथकानं गावकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली, त्यांना औषध वाटली आणि आरोग्यविषयी अमूल्य मार्गदर्शन केलं. गावकऱ्यांनी देखील या सेवाभावाचा मनापासून स्वागत केलं आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. मोहिमेचे संयोजक डॉक्टर राहुल वारंगे यांनी पुढील काळात देखील अशाच पद्धतीनं गिर्यारोहण मोहिमेच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला जाईल असं सांगितलं.
सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्था यांच्या वतीने एक गिर्यारोहण मोहीम पावसाळी आयोजित केली होती. साधारण कुसगाववरनं एक दीड तासाची खडी चढाई पार करून ही सगळी मंडळी या गावामध्ये आली आणि आमच्यासोबत काही डॉक्टर आहेत, ते सगळे डॉक्टर असोसिएशन ऑफ महाड चे सदस्य आहेत. मग त्यांनी इथे आल्यानंतर, वर्षासहलीला आल्यानंतर त्यांनी एक सामाजिक कार्य सामाजिक भावनेतून इथल्या सगळ्या मंडळींना ज्या काही लहान थोर मंडळींची चेक केली, त्यांची तपासणी केली आणि त्यांना जे काय आवश्यक असे उपचार होते ते केले. म्हणजे डॉक्टरांनी जपलेल्या सामाजिक बांधिलकीचं एक छानसं उदाहरण आज आपण इथे डॅ डॅमच्या आमच्या सदस्यांकडनं पाहायला मिळालं. माझी अशी अपेक्षा आहे की या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये अत्यंत दुर्गम अशी गावं आहेत, या गावांपर्यंत नुसतं पोचणं देखील इतकं मुश्किल आहे. तिथेही आमच्या सगळ्या डॅमच्या तरुण सदस्यांनी ज्यांच्यामध्ये चालण्याची क्षमता आहे, चढण्याची क्षमता आहे, त्यांनी इथे यावं आणि अशा दुर्गम वाड्यांमधनं आपली सेवा देऊन आपलं जे सामाजिक बांधिलकीचं कर्तव्य आहे ते पार पडावं असं मी आमच्या सगळ्या मित्रांना आवाहन करतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.